दीप पब्लिक स्कूलच्या दहावीच्या शंभर टक्के निकालाची परंपरा कायम. जयसिंगपूर येथील राजश्री फाउंडेशन संचलित दीप पब्लिक स्कूलने C B S E board दहावीच्या परीक्षेच्या शंभर टक्के निकालाची परंपरा यावर्षी कायम ठेवली आहे. दहावी निकालाच्या उज्ज्वल यशामध्ये कुमारी अंजली भागवत या विद्यार्थिनीने ब्याण्णव टक्के गुण मिळवून शाळेत पहिला क्रमांक पटकावला व कुमार श्रीतेज खोंद्रे हा विद्यार्थी एक्क्याण्णव पूर्णांक सहा टक्के गुण मिळवून दुसऱ्या क्रमांकावर राहिला. हर्ष पाटील शहाऐंशी पूर्णांक सहा, सिद्धी कोल्हापुरे पंच्याऐंशी पूर्णांक पाच, झेबा महप्री पंच्याऐंशी पूर्णांक सहा, संदीप कोळेकर पंच्याऐंशी पूर्णांक चार, दिव्या लट्टी चौऱ्याऐंशी पूर्णांक दोन, मंथन गावडे त्र्याऐंशी पूर्णांक चार यांनी ऐंशी टक्के गुण जास्त मिळवून शाळेची उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. संस्थेचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केलं व C F O doctor Sunil Admuthe, campus director Sandeep Rayannavar, प्राचार्य नमिता जैन, प्राध्यापक व शिक्षक यांचे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक यशाबद्दल विशेष अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांच्या यशामागे शाळेचा मोठा वाटा आहे. शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांची शाळेबद्दलची आत्मीयता, मुलांकडून अभ्यास करून घेण्याची कला यामुळेच आमची मुले यश संपादन करू शकली आहेत. तसेच शाळेने उपलब्ध करून दिलेल्या सेवा सुविधा, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय, प्रशस्त क्रीडांगण, स्केटिंग ट्रॅक व क्रीडा निपुण शैक्षणिक गुणवत्ता यामुळेच आमचे विद्यार्थी यश मिळवू शकले, असे पालकांनी आपले मत व्यक्त केले व यासाठी संस्थेचे आभार मानले. अशीच यशस्वी वाटचाल पुढे चालू राहावी अशी सदिच्छा व्यक्त केली. उज्ज्वल यशासाठी पालकांनी आपल्या पाल्याचा प्रवेश दीप पब्लिक स्कूलमध्ये निश्चित करावा, असंही आवाहन केलं आहे.